मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आठ महत्त्वपूर्ण शासन निर्णय. अनुदानामध्ये वाढ दोन हजार रुपयेवरून सहा हजार रुपये. होय. महाराष्ट्र स्टार्टअप उद्योजकता आणि नाविन्यता धोरण दोन हजार पंचवीस जाहीर. वाढवण बंदर तवा ते हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग भरवीर येथे यांना जोडणाऱ्या फ्रेट कॉरिडॉरला मंजुरी. प्रकल्प आखणी व भूसंपादन प्रक्रिया राबवण्यास मान्यता. राज्य शासनाच्या छोट्या चिंचोळ्या आकाराच्या बांधकामास अयोग्य, उपयुक्त आकार नसलेल्या, सुलभ पोहोच मार्ग नसलेल्या किंवा लँड लॉक्ड स्वरूपातील भूखंडाच्या वितरण धोरणास मंजुरी. आता पुढची अपडेट पाहूया. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या अतिरिक्त जमिनीचा व्यापारी तत्वावर वापर सुधारित धोरणास मंजुरी देण्यात आलेली आहे. नागपूर विणकर सहकारी सूतगिरणीच्या एक हजार एकशे चोवीस कामगारांना पन्नास कोटीचे सानुग्रह अनुदान मिळणार. सूतगिरणीच्या जमीन विक्रीतून निधीची तरतूद. जळगाव जिल्ह्यातील मौजे पाचोरा येथील भूखंडावरील क्रीडांगणाचे आरक्षण वगळून त्यांचा रहिवास क्षेत्रात समावेश करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. आता पुढची अपडेट पाहूया. कुष्ठरुग्णासाठी कार्यरत स्वयंसेवी संस्थांच्या अनुदानात वाढ. अनुदानात दोन हजार रुपयावरून सहा हजार करण्यास मान्यता या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे मंत्रिमंडळामध्ये आठ महत्त्वपूर्ण मोठे शासन निर्णय झालेले आहेत. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.